खासदार udayanraje Bhosale यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर टीका करत ज्यावेळेस पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री होते त्यावेळी ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीसाठी त्यांची भेट घेतली होती. मात्र जिल्ह्यात शासनाच्या जागा असूनही जागेचे कारण देत पृथ्वीराज चव्हाण यांनी सही दिली नव्हती. त्यांना सही करता येत नाही का, ते सही करत नाहीत हे समजलं नाही, अशी खरमरीत टीका खासदार udayanraje Bhosale यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर केली आहे.
साहेब आगे बढ़ो. एक नेता एक आवाज.
आज आपण इथं उदय महाराजांच्याकडे सगळे हा आपला एक परिवार आहे. महाराजांचं आपण इथं सर्व व्यापाऱ्यांचं मिळून सर्व व्यापाऱ्यांतर्फे इथं स्वागत करूया.
पण माझ्याकडून जेवढं करायचं तेवढं मी करणार. शिक्षणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर संपूर्ण माझं प्रोजेक्ट पाहिजे तर तुम्ही उद्या या, तुम्हाला दाखवतो. 5 जिल्ह्याकरता एक ॲग्रिकल्चर कॉलेज नाही, ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी सँक्शन करतात. सातारसारख्या ठिकाणी ज्या पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री असताना कित्येक वेळा 1 2 3 शेवटी मी दमलो, कंटाळलो. अहो म्हणलं बाबा प्लीज सही करा म्हणलं, जागा कुठे? आपल्या जिल्ह्यात शासनाच्या भरपूर जागा आहेत, रोजगार उपलब्ध होईल, मोठं एज्युकेशनचे दालनं ह्या ठिकाणी खुले होतील का तुम्ही? आणि मी स्वतः सांगेन की हे सर्व पृथ्वीराज बाबांनी केलं, आदरणीय पृथ्वीराज बाबांनी केलंय आणि ह्या ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीला नाव हे तुमचं देण्यात यावं. नाही सही. ज्यावेळेस ते संपूर्ण त्यांना सांगितलं तुमच्या आता कॉन्टॅक्ट संपूर्ण दिल्लीत आहे, तुम्ही पंतप्रधान कार्यालयाचे त्यावेळेस ते हे होते, म्हणजे कार्यालयाचे मंत्री होते. म्हणजे खऱ्या अर्थाने जे त्या फाईल बाबांनी जे ते त्यांचं ऑफिस जे फाईल पुटअप करतं त्याच्यावर ते पंतप्रधान सह्या करतात.
म्हणजे आपल्याकडे IITचा प्रोजेक्ट आणा, IIMचा आणा, का कुणाष्ट मला शपथ कळालं नाही का एवढा त्यांना काय म्हणजे सही करता येत नाही का का? पण त्यांनी सहीच केली नाही. सही केली असती तर आज मला सांगा ना, आपल्या इथल्या मुलांना तिकडे जायची गरज भासली असती का? पुण्याला बिण्याला दुसरीकडे बघायला जावं लागलं असतं. सगळं आपल्याला इथं सर्व निर्माण करता येतं. मग आता आम्ही पर्यटक विभागाकडनं जागा आता आपल्याला सँक्शन झालेली आहे आणि त्याच्याकरता ती सुद्धा IT industry करतात आणि त्याचं काम आता लवकरच तुम्हाला चालू करतोय. उदय सामंत जे आता मिनिस्टर आहे त्यांच्या अधिकारात.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.